Hello friends, welcome to my channel Monika's world. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे निबंधाचा नवीन विषय, सण गुढीपाडव्याचा. चला तर मग वळूया निबंधाकडे. उंच अशी बांबूची काठी, त्यावर सुंदर काठपदराची साडी, तिजवर शोभे कडुलिंबाची डहाळी, लेऊनिया आंब्याची पाने अन फुलांचा हार, गुढीला असतो घाटीचा मान. गुढीपुढे सुंदर रांगोळी सजली, नवीन वर्षाची ही सुंदर पहाट, नवीन वर्षाची ही सुंदर पहाट, सगळ्यात उंच माझी गुढी कशी दिसते थाटात, कशी दिसते थाटात. असा हा गुढीपाडव्याचा सण सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा संपूर्ण देशात, विशेष करून महाराष्ट्रात खूप उत्साहात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. तसेच 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच केली जाते. गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. राम जन्मोत्सवाची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच केली जाते. प्रातःकाळी अंगणात गुढी उभारून गुढीची पूजा केली जाते. तिला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि ओवा, मीठ, हिंग, मिरी, गूळ आणि कडुलिंबाची पाने व फुले वाटून केलेला प्रसाद दिला जातो. आपल्याला कडुलिंबाचे औषधी गुणधर्म माहीतच आहेत. शरीराला थंडावा देणारी अशी ही कडुलिंबाची पाने वाटून खाणे हितकारक तर आहेच, पण आंघोळीच्या पाण्यात घातल्यास त्वचारोग पण बरे होतात. म्हणूनच गुढीपाडव्याचा प्रसाद हा आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हितकर आहे. त्यामुळे पचनक्रिया सुधारते व पित्ताचा त्रास पण कमी होतो. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी फुले व अक्षदा वाहून गुढी उतरवण्याची प्रथा आहे. या दिवशी सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या जातात, कारण गुढीपाडव्यापासूनच मराठी नववर्षाची सुरुवात होते. सगळीकडे उभारलेल्या मनमोहक गुढ्या आपसुकच लक्ष वेधून घेतात आणि मनात उत्साह आणि आनंद पसरवतात. नवीन वर्षातला हा पहिला सण मनाला प्रफुल्लित करणारा तर आहेच, सोबतच आरोग्याचा संदेश पण देणारा आहे हे नक्की.
आला आला ग पाडवा, आला आला ग पाडवा, शुभ मुहूर्त हा 3.5 मुहूर्तातला. घ्या नाविन्याचा ध्यास, घ्या नाविन्याचा ध्यास, करा पुन्हा नव्याने सुरुवात. सोडा मनातली आढी, नवीन वर्षाच्या स्वागताची करा तयारी. अंगणी उभारा गुढी, सुख समृद्धी येईल दारी, सुख समृद्धी येईल दारी. वाढावा वाढावा सगळ्यांच्या नात्यातला गोडवा, वाढावा सगळ्यांच्या नात्यातला गोडवा. आला आला ग पाडवा, आला आला ग पाडवा. अशा या गुढीपाडव्याच्या सर्वांना भरभरून शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. फ्रेंड्स, चॅनलवर आलाच आहात तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.